उद्यान संपर्क अभियानाअंतर्गत नरेश म्हस्के यांचा मीरा रोड भाईंदर येथे प्रचार दौरा. उद्यान संपर्क अभियानाअंतर्गत शनिवारी सकाळी सात ते पावणे आठ दरम्यान मीरा रोड भाईंदर येथील तब्बल आठ उद्यानांना भेट देत ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी प्रचार दौरा करत मतदारांशी संवाद साधला आहे. प्रचार दौऱ्यात आमदार प्रताप सरनाईक, आमदार गीता जैन, माजी आमदार नरेंद्र मेहता, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, जिल्हाप्रमुख राजू भोईर, एकशे सेहेचाळीस विधानसभा क्षेत्रप्रमुख सचिन मांजरेकर, एकशे सेहेचाळीस महिला आघाडी विधानसभा प्रमुख पूजा हरिश्चंद्र आमगावकर, एकशे पंचेचाळीस विधानसभा क्षेत्रप्रमुख विक्रम प्रताप सिंग, माजी उपमहापौर हसमुख गेहलोत, महामंत्री प्रियेश शहा, मंडळ अध्यक्ष संजय वोरा, मीरा भाईंदर संघटक निशा नार्वेकर यांच्यासह शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्रपक्षांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, स्वातंत्र्य सेनानी मंगल पांडे उद्यान, पूनम गार्डन उद्यान, मेजर कौस्तुभ राणे उद्यान, फॅमिली केअर शेजारील उद्यान, रामदेव पार्क मार्केट शेजारील उद्यान, भारतरत्न सचिन तेंडुलकर मैदान येथे भेट देत नरेश म्हस्के यांनी मतदारांशी विविध विषयांवरती चर्चा केली. तसेच ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ नवी मुंबई येथे आता भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचाराची रणनीती ठरत आहे. बैठकीसाठी माजी मंत्री गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक उपस्थित होते.
हे बघा, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता महायुतीच्या सर्व घटकांनी जो निर्धार व्यक्त केला आहे, अबकी बार चारसो पार, बार बार मोदी सरकार, त्या अनुषंगानं श्री नरेशजी म्हस्के यांची नेमणूक उमेदवार म्हणून झाल्यानंतर सुरुवातीला नैराश्य होतं, हे तुम्हाला काही लपलेलं नाही. पण त्याच्यानंतर आम्ही या कार्यकर्त्यांमध्ये स्पष्टता दिली, त्या लोकांना त्याचं महत्त्व समजून सांगितलं आणि आज नवी मुंबईतला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सर्वार्थानं त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे. भविष्यकालामध्ये येणाऱ्या चांगल्या सर्व गोष्टी घडण्याकरता ही महायुती मजबूत राहिली पाहिजे आणि म्हणून त्याकरता नरेशजी म्हस्के यांचं निवडून जाणं गरजेचं आहे. त्याकरता सगळ्यांनी कामाला लागावं अशा प्रकारचं आव्हान मी कार्यकर्त्यांना केलेलं आहे.